या या व्यासपीठावर जमलेले आपले मित्रमंडळी आणि तसेच प्रचारा सदर आपले सगळे जी गाडीला जे हँडिकॅपसुद्धा ओमनीमध्ये आहेत, काय कोणाला हात नाही, कोणाला पाय नाही, त्याच्यामुळे ती काय वर येऊ शकत नाही. पण खरोखरच बरं का, मी जिवंत राहणं राहायची पर्वा नाही, परंतु अखेरचा श्वास घेईपर्यंत माझा रक्ताचा बिंदू न बिंदू प्रहार संघटनेसाठी मी पणाला लावणार. तर मला एकच करायचं आहे की आज सत्तर वर्षात आत्तापर्यंत विधवा महिला, अपंग, जनशक्ती प्रहार संघटनेचे बच्ची भावनी जी चळवळ चालू केली ती खरोखरच चळवळ चांगली झालेली आहे. परंतु काय माहिती आहे की त्यांना पाठबळ म्हणून एक आपण जे कार्य करतोय ही लाख मोलाचं आहे. परंतु आणि आता एक सांगायचं म्हणजे की लाडक्या बहिणीसाठी जे दीड हजार रुपये दिले, दीड हजार रुपये दिले आणि अपंगाचे पेन्सिल थांबवल्या. का थांबवल्या? की पेन्सिल फक्त की नाही गॅस वाढवला, आज चारशे रुपयाचा गॅस त्यांनी बाराशे रुपये केला, साठ रुपये किलोची डाळ हरभऱ्याची आज त्यांनी एकशे वीस केली. परत परत तुम्हाला सांगतो, गोडतीला डबा सोळाशे रुपयानं त्यांनी बावीसशे रुपयेपर्यंत नेला. आज गोरगरिबांनी करायचं काय? ही लाडक्या बहिणीचं नॉक झालं, परंतु ही आंधळ्या पांगळ्यांनी यांनी करायचं काय? तर मला एकच म्हणायचं की सगळ्यांनी मिळून की आपले आता हे बच्चू भाऊ का त्यांच्या माध्यमातून आपले म्हसवडचे लाडके नेते धडाडीचे अरविंद पिसे साहेब यांना आपण जेवढा आपल्याला खसून खसून जेवढी मतदान वाढेल एवढं आपण जीवापासून रान तोडून आपल्याला त्यांना बहुमताने विजय करायचा आहे. ही माझं पाया पडून सगळ्यांना, शेतकरी तसेच दिव्यांग, विधवा महिला, ज्येष्ठ नागरिक यांसाठी माझं सगळ्यांना अनुदा अनुवादन आहे.
टाळ्या वाजवा की, टाळ्या वाजवा की.
तरी की जी आता आपण जी रॅली जी काढतोय ती आज संपूर्ण संपूर्ण गावात जी आपण मत मागतोय की आपले अपंग, विधवा, ज्येष्ठ नागरिक, शेतकऱ्याला आपण व्हिजिट देऊन आपण जेवढं बहुम बहुमतानं जेवढं त्यांना आपण सहकार्य करणार आहे अरविंद पिसे साहेबांना, एवढं आपण लाख मोलाचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
प्रहार.
बोला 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 तोडकरांना बोला.
बोला.
आपले भारत मातेला वंदन करून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले, छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता जिज आईसाहेब जिजाऊ व आमचे यांना अभिवादन करून व इंदिराबाई बाबाराव कडू यांना इंदिराबाई अभिवादन करून प्रहार जनशक्ती पक्षाचे व परिवर्तन महाशक्ती महाराष्ट्राचा डाण्यावाघ ओम प्रकाश उर्फ बच्चूभाऊ कडू साहेब यांच्या माण खटाव दोनशे अठ्ठावन्न माण खटाव विधानसभेचे अधिकृत उमेदवार अरविंद पिसे साहेब यांच्या प्रचारा प्रचार दौऱ्यानिमित्त आम्ही आज या वावर या ठिकाणी आमचे वसवदादा यांनी या ठिकाणी रॅली व एक प्रचाराची प्रचाराची सभा आयोजित केली आणि आम्हाला या ठिकाणी बोलवलं. आम्ही शंभर टक्के दिव्यांग आहोत, आम्हाला चालता येत नाही, उठता येत नाही, बसता येत नाही, परंतु आम्ही आज ह्या व्हॅनमध्ये बसूनच वावर हिरे या ठिकाणी आमचे पाय आणि हात नसलेले आमचे दिव्यांग मित्र, आमचे वसवदादा व सर्व व्यासपीठावर असलेले सर्व पदाधिकारी, म्हसवड या ठिकावर ठिकाणावरून आलेले, कॉमेंट्री करण्यासाठी आलेले आमचे मित्र यांचे सर्वांचे या ठिकाणी अभिनंदन करतो आणि मी पुढील चार शब्दाला सुरुवात करतो. आज खरं सांगायचं म्हणलं, अरविंद पिसे साहेब यांना म्हसवडचा हा देवदूत आहे आणि सामाजिक कार्य करणारा नेता आहे, म्हणून बच्चूभाऊ कडू साहेब यांनी त्यांना तिकीट देऊन मान विधा माण खटाव विधानसभा लढवण्याचं काम दिलेलं आहे. आज बच्चूभाऊ कडू साहेबांची सभा होती, पण काही कारणास्तव रद्द झाली. परंतु आम्ही बच्चूभाऊंची सभा जर नसेल, आम्हीच बच्चूभाऊ आम्हीच बनू, अरविंद पिसे आम्हीच बनू आणि मान खटावल्यात ग तालुक्यातील गावागावात जाऊन अरविंद पिसे साहेब यांना निवडून आणण्यासाठी बॅट या चिन्हासमोरचे बटन दाबण्यासाठी सहकार्य करणार आहोत. आमचे बिदालगावचे परममित्र शंभर टक्के दिव्यांग बांधव सुभाष जगदाळे व पासष्ट वर्षाचे वयोवृद्ध असलेले आमचे हिंदुराव जगदाळे हे दोघेही चांगल्या पद्धतीनं प्रचार करत आहेत. आम्ही दत्ता पवार आम्ही आणि तोडकर आम्ही प्रचार करण्यासाठी आलेलो आहोत. आमच्या जेवणाची, राहण्याची, खाण्याची व्यवस्था आमचे अरविंद पिसे साहेब यांचे कट्टर समर्थक हिंदुराव आणि आपले सुभाषराव यांनी व्यवस्था केलेली आहे. म्हणून आम्ही या सर्व अपंग, निराधार, विधवा, वयोवृद्ध, शेतकरी, कष्टकरी यांना हात जोडून विनंती करतो, येणाऱ्या वीस तारखेला सर्वांनी पोलिंगवरती जाऊन चार नंबरला अरविंद बापू पिसे यांचे नाव आहे आणि तिथंच पुढं बॅट आहे, या बॅट चिन्हासमोर बटन दाबून त्यांना प्रचंड अशा मताने विजय करायचे आहे. आज मला या ठिकाणी वसवदादाबद्दल इतका अभिमान वाटतोय. त्यांना पाय नाहीत, हात नाहीत, परंतु त्यांना या ठिकाणी आम्ही आलेल्या दिव्यांगांना सर्वांना चहा देऊन सर्वांचा मान सन्मान करून त्यांना मोठा लौकिक मिळवले आणि त्यांना आपल्या त्यांना सिद्धनाथाच्या नाथ सिद्धनाथाला साकडे घातलेत. बाबा मान खटावचा उमेदवार अरविंद पिसे साहेब आमदार झाला पाहिजे आणि बच्चू भाऊ कडू साहेबांपर्यंत आज आवाज पोचवणारा वावरियाचा एकच हिरा म्हणजे आमचे वसवदादा. त्या वसवदादाला आपण सर्वांनी त्यांच्या पाठीशी उभं राहून अरविंद पिसे साहेब यांना कसं निवडून आणायचं हा प्रयत्न करूया. आज वा येथील आपले वसवदादा आहेत, त्यांच्याबरोबर तीन गाड्या आहेत आणि आता आमच्या दोन गाड्या आलेल्या आहेत. यांना चहा पाण्यापासूनचा खर्च वसवदादा स्वतः करत आहेत. त्यांना कुठल्याही याचा स्वार्थ नाही, त्यांना बाबा पैसा मिळावा किंवा मला कुठलंही व्हावं, फक्त त्यांचं एकच म्हणणं आहे, मान खटावमधील दिव्यांग असतील, शेतकरी असतील यांना न्याय मिळावा. फक्त मान खटावच्याच नाही तर सातारा जिल्ह्यातील सर्व दिव्यांग बांधवाला, शेतकऱ्यांना न्याय मिळावा यासाठी वसवदादा प्रयत्न करत आहेत. परंतु तुम्हाला या ठिकाणी मला अत्यंत आनंद होत आहे की चांगला माणूस प्रचार करू शकत नाही, पण आम्ही आमच्यासारखे शंभर टक्के असलेले दिव्यांग बांधव ज्याला हातपाय नाही ते संघर्षाने प्रचार करत आहेत. आम्ही स्वतःच्या घरातल्या भाकरी बांधून प्रचार करत आहोत. आम्ही कधीही कोणाला बाबा आम्हाला पैसा पाहिजे असं कधीही कोणापुढे मत मांडलं नाही. परंतु माझ्या गोरगरीब दिव्यांग अपंग निराधारांना मी विनंती करतो, माझा नेता मानखटामध्ये येऊ शकत नाही, परंतु अरविंद पिसे साहेब यांना सर्वांनी सर्व कार्यकर्त्यांना प्रहारच्या जनशक्तीच्या हात जोडून विनंती करतो, आपला अरविंद पिसे गरीब उमेदवार आहे, त्याच्या पाठीशी सर्वांनी उभे राहून अरे जे बाकीचे सर्व करू शकतात, माझ्या अरविंद पिसे साहेबांना तुम्ही मी हात जोडून विनंती करतो, माझ्या अरविंद साहेब पिशांना तुम्ही एकदा निवडून द्या. पाच वर्षामध्ये माण खटावचा नंदनवंदन केल्याशिवाय राहणार नाहीत, असा माझा अरविंद.